उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारे, एनर्जी देणारे लिंबू सरबता एवढे गुणकारी पेय दुसरे कुठलेही नाही. पण घामाघूम अवस्थेत सरबत बनवणं अगदी जीवावर येतं. शिवाय लिंब पण अव्वाच्या सव्वा महाग असतात. पण त्यावर उपाय आहे का? येस, नक्कीच उपाय आहे. हा व्हिडिओ. आणि आपले आवडते गुणकारी थंडगार लिंबू सरबत बनेल क्षणात, ते ह्या प्रीमिक्समुळे. तर लिंबू सरबताचे प्रीमिक्स बनवण्यासाठी लिंब तर पाहिजेत. तर अशी नितळ सालीची पिवळट रंगाची मस्त तजेलदार रसदार लिंब आणायची. लिंब आणल्या आणल्या मला काही रेकॉर्डिंग करणं लगेच जमलं नव्हतं, त्यामुळे मी ही लिंब फ्रीजमध्ये ठेवली होती. तर आता मंडळी साधारणपणे लिंब हाताने अशी चोळून दाबून घेतात, म्हणजे त्यातला रस मोकळा होतो आणि हाती भरपूर रस मिळतो. पण बरीच लिंब असतील तर हात दुखतो ना राव, त्यासाठी काय करायचं? तर त्यासाठी ही ट्रिक. लिंबामध्ये उकळतं नाही पण चांगलं गरम पाणी घालून एक 15 मिनिटं लिंब पाण्यातच ठेवायची आणि लिंब जलविहार करतायत तोवर आपण बाकीची तयारी करून घेऊयात. 1 वाटी लिंबाच्या रसाचं premix बनवणारे, त्यासाठी लागणारे 3.5 वाट्या साखर. तर पहिल्यांदा 3 वाट्या साखर घेतेय. ही झाली दुसरी आणि ही साखरेची तिसरी वाटी. आता असं पसरट ताट घ्यायचं आणि त्यात पसरायची साखर. म्हणजे एका ताटामध्ये किती साखर मावतीये हे आपल्याला व्यवस्थित कळतं. एका ताटामध्ये खूप साखर घालून जाड थर करायचा नाहीये, तर साखरेचा पातळ थरच ठेवायचा आहे. साधारण एका ताटात 1 वाटी साखर बसलीये, त्यामुळे 3 वाट्यांसाठी 3 ताटं लागणार आहेत. हे दुसरं ताट आणि हे तिसरं. गरम पाण्यात लिंबांचं यथेच्छ डुंबणं झालेलं आहे आणि आता यांना स्वच्छ कोरडं पुसून घ्यायचंय. बऱ्याच जणांकडनं ऐकलं होतं की लिंब फ्रीजमध्ये ठेवू नका, फ्रीजमध्ये ठेवल्यावर लिंब जरा कडक होतात म्हणून असावं, पण लिंब मऊ करण्यासाठी अगदी बिनमेहनतीचा आपल्याकडे उपाय आहे ना. हे बघा, गरम पाण्यामुळे लिंब किती मऊ झालीत, म्हणजे ह्यांच्यातला रस मोकळा झालाय. एकदम रसदार लिंब न दाबता न चोळता तयार. पण एखादे जाडसालीचे खोडसाळ लिंबू गरम पाण्यात मऊ व्हायला तयार नसेल तर मग अशा प्रकारे घ्यायचे दाबून. दाखवल्याप्रमाणे आधी लिंबाच्या दोन्ही बाजूंच्या पातळ चकत्या कापून घ्यायच्या आणि मग लिंबू मधोमध कापायचं. का तर मग लिंबू पिळण्याच्या यंत्रामध्ये असे व्यवस्थित लिंबू बसते व लिंबावर व्यवस्थित दाब पडून भरपूर रस मिळतो.
लिंबू कधी उभं कापायचं नाही, दाखवल्याप्रमाणे आडवंच कापायचं, म्हणजे लिंबातला सगळा रस नीट काढला जातो. अशी रसदार तजेलदार लिंब वर्षभर मिळाली तर काय बहार येईल नाही. पण उन्हाळ्यात जेव्हा लिंबाची गरज भासते तेव्हा नेमकी लिंब बाजारातनं गायब होतात किंवा दाम चौपटीने विकली जातात. त्यामुळे हे premix अगदीच हँडी आणि उपयोगी पडते. फार दाबून रस काढू नका, जास्त लिंबू पिळले गेले तर शेवटी शेवटी सालीचा कडवटपणा पण रसात उतरतो आणि त्यामुळे हलकं दाबूनच रस काढायचा आहे. 1 वाटी रसासाठी आपल्याला एकूण 6 लिंब लागलेली आहेत. आता तुम्ही म्हणाल की सालींमधला रस वाया जाईल ना, त्याचं काय? तर पुढे जाऊन बघूयात त्याचं काय करायचंय ते. पहिल्यांदा हा निघालेला रस 3 ताटांमधल्या साखरेवरती समप्रमाणात पसरायचा आहे. इथे एक महत्त्वाची टीप, साखर रसात विरघळू द्यायची नाहीये, साखरेचे क्रिस्टल्स असेच राहू द्यायचे. म्हणून रस साखर एखाद्या भांड्यात एकत्र न करता दाखवल्याप्रमाणे अलगद साखरेच्या लेअरवर लिंबू रस सोडायचा. इन केस काही बिया पडल्या असतील तर त्या काढून घ्या, नाहीतर premix कडू होऊ शकतं. ह्या दुसऱ्या ताटातल्या साखरेवर पण रस घालते आणि हे तिसरं ताट. असा तिन्ही ताटांमधल्या साखरेवर रस घालून झालेला आहे. आता ही ताटं घरातच सावलीमध्ये वाळत ठेवायची, पंख्याखाली ठेवली तर उत्तम. हे बघा, 2 दिवस वाळत ठेवल्यानंतर साखर इतपत वाळली आहे. साखर ताटाला चिकटल्यामुळे सुरुवातीला काढणं जरा अवघड जाईल, पण एका ठिकाणची काढली गेली की मग पटपट निघेल. वरची साखर वाळली असली तरी खालची साखर अजून ओलसर आहे, त्यामुळे ही लिंबूयुक्त साखर परत वाळत ठेवायची. तिन्ही ताटातली साखर एका ताटातच वाळायला ठेवते आणि साखरेचा कोरडेपणा वाढावा म्हणून ह्या ओल्या साखरेवरती अजून अर्धी वाटी साखर घालायची आणि अजून 24 तास हे ताट असंच ठेवायचं. आता अगदी आतपर्यंत खडखडीत वाळली आहे साखर. साखर लिंबू रस वाळायला किती वेळ लागतो? तर पंख्याखाली वाळायला ठेवलं तर 3 दिवस, अन्यथा 4 दिवस लागतात. साखर वरून वाळली असं वाटलं तरी खाली ओलसरपणा असतो, त्यामुळे दर दिवशी साखर हलवून घ्या. मिक्सरमधनं याची पावडर करायची. साखर बारीक करताना सुरुवातीला मिक्सरचं पल्सचं बटन दाबतच बारीक करा. एकदा का खडे नीट मोडले की मग रेग्युलर ग्राइंडचं बटन दाबत बारीक वाटा. साखर थोडी चरबरीत राहिली तरी चालते, शेवटी पाण्यामध्ये घालून ढवळली की विरघळतेच.
मिक्सर पॉवरफुल नसेल तर कडक साखर जरा मोडून घ्या आणि मग मिक्सरमधनं वाटून घ्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असं premix आपलं तयार आहे, एकदम झकास. त्याच्यामध्ये घालते 1 टेबलस्पून मीठ आणि छानपैकी एकत्र करून घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये फ्रीज बाहेरच ठेवायची. आता मोर्चा नेऊयात ह्या सालींकडे. हलक्या हाताने रस काढल्यामुळे सालींमध्ये पण रस शिल्लक आहे. तर मस्त चटपटीत आंबटगोड लोणचं बनवूयात का ह्याचं. 1 कप फोडी भरल्यात. घट्ट झाकणाच्या डब्यात फोडी ठेवून त्यात अर्धा पाव कप घातलं मीठ, आवडीनुसार तिखट आणि डबा घट्ट बंद करून कुकरमध्ये ठेवून नेहमीच्या डाळ भाताप्रमाणेच कुकर शिजवत ठेवला. कुकर थंड झाल्यावर डबा काढला बाहेर आणि आंबटपणासाठी घालतीये एका लिंबाचा रस. पूर्वी मी लिंबाच्या इन्स्टंट लोणच्याची रेसिपी पोस्ट केली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, त्यावर जाऊन तुम्ही ती रेसिपी बघू शकता. ते लोणचं अगदी 2 वर्ष काय 3 वर्ष पण छान टिकतं, तेही फ्रीज बाहेरच. लोणच्यात घातली पाव कप साखर आणि डन, चटपटीत लोणचे तयार. तर बनवा असे मस्त लिंबू सरबतासाठी प्रिमिक्स आणि सुसह्य करा येणारा उन्हाळा. आणि लिंबाचे लोणचं ते तर लगेच खाण्यासाठी तयार आहे.
मस्त लागतंय आंबट गोड.
लोणच्यामध्ये जिरा पावडर घालतात, माझी घालायची राहिली पण तुम्ही घालून घ्या. 2 दिवस मुरल्यानंतर लोणचं किती सुरेख दिसतंय बघा, एकदम रसाळ आणि झकास. चला तर तयार premixचा 1 ग्लास तरी सरबत बनवून बघूयात. ग्लासमध्ये गेलं हे थंडगार पाणी, त्यात घातले 3 चमचे premix. सरबत छानपैकी ढवळायचं, हवा असल्यास घालायचा बर्फ, गार्निश करायचं लेमन स्लायसेस किंवा पुदिन्याच्या पानांनी आणि डन. उन्हाळ्यामध्ये असं ग्लासभर थंडगार सरबत प्यायलात की थकवा होईल दूर, गरमी होईल छूमंतर आणि उन्हाळा बनेल सुसह्य.
ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.